आणि नंतर मग मला रिक्षा मिळाली.
हं.
मग रिक्षा मिळाल्यानंतर मी एका गॅरेजमध्ये ती ठेवण्याची व्यवस्था केली. मी रिक्षा 24 तास रेंटनी बघत होते.
हं. हं.
आणि मग काही दिवस त्या गॅरेजमध्ये रिक्षा लावायची,
हं.
कुणालाही कळू न देता परत बाहेर यायचं आणि मागणं परत जाऊन रिक्षामध्ये झोपायचं मागच्या डिक्कीमध्ये.
हं.
असे काही दिवस काढले. काही दिवस एक पाव 2 दिवस खायची मी, कारण अर्निंग काहीच नव्हतं तोपर्यंत हे झालं.
बापरे! नव्हतं.
त्याच्यानंतर मग म्हणजे मग ती रिक्षा मिळाल्यानंतर मग जे काय होईल किंवा नवीन असल्यामुळे फार पैसे सुटायचे नाही, असं सगळं होत होतं तेव्हा.
हं. मग आता रिक्षामध्ये झोपणं आणि ते पण रात्रीच्या वेळी त्या काळी भीती वाटली नाही का तुम्हाला?
नाही, संरक्षण म्हणून मी माझ्या एका खिशात पॉयझन, एका खिशात तिखट आणि एका खिशात पाव, असं सगळं <laughs> माझ्यासोबत असायचं.
हं.
त्यामुळे परिस्थितीला दोन हात करण्यासाठी मी सज्ज असलेले असायचे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.